आमदार आमदार सुनील टिंगरे यांनी ते पत्र दिलेलं होतं. ते पत्र आता माझ्याजवळ नाही, डिटेल मला नाही. त्याच्यावरती सांगतो की त्या पत्रावरती आमच्या मंत्री महोदयांनी लिहिलेलं होतं.
तुमचा क्लिअरन्स द्या.
हा, तावरेंच्या संबंधामध्ये मी सांगतो की ते एक पत्र जे आहे ते आपल्याला माहिती आहे, जे मीडियावरती आहे.
काय काय आवाज नाही.
एक पत्र जे आहे, एक पत्र जे एक आमदार महोदय आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती आमच्या मंत्री आमचे मंत्री ते त्याचं ते पत्र ऑलरेडी आहे.
कोण आहेत आमदार ते? नाही, सांगा ना, सांगायला पाहिजे ना.
नाही नाही, सांगायला पाहिजे. स्पष्ट तुम्ही घाबरताय कशाला?
नाही घाबरत,
ऑफिशियल पत्र ऑफिशियल.
त्याच्यावर कोणत्या आमदाराचं पत्र होतं? आमदाराचं नाव कोणत्या आमदाराचं पत्र होतं?
कोणत्या आमदाराचं पत्र आहे त्याच्यामध्ये? कोणत्या आमदाराच्या शिफारशीनुसार तुम्ही ते अं, पत्र पुढे फॉरवर्ड केलेले आहे?
ते पत्र जे आहे ते
आमदार कोण होते?
सुनील टिंगरे. आमदार आमदार
मॅडम, आमदाराचं नाव सांगू ना, नंतर पुढचा प्रश्न.
आमदार आमदार सुनील टिंगरे यांनी ते पत्र दिलेलं होतं.
काय पत्रामध्ये मजकूर काय होता त्याचा?
ते ते पत्र ते पत्र आता माझ्याजवळ नाही, डिटेल मला नाही. त्याच्यावरती सांगतो की त्या पत्रावरती आमच्या मंत्री महोदयांनी लिहिलेलं होतं अधिष्ठाता यांना की डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे कार्यभार द्यावा, कारण ते प्राध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि जे त्यावेळी जे सुपरिटेंडंट होते ते प्राध्यापक नव्हते. तर प्रा हे मेडिकल कौन्सिलच्या त्या नियमाप्रमाणे जे प्राध्यापक असतात त्यांना सुपरिटेंडंट या पदावरती नियुक्ती देणं क्रमप्राप्त असतं. अशा पद्धतीचा त्याच्यावरती मजकूर होता आणि त्या आदेशाला अन्वये मी, कारण मला डीनना तो डीनना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढावी लागते, तर त्याच्या पद्धतीची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मी काढली.